तेवीस मध्ये पाच लाख महिलावर बलात्कार झाला आणि त्यांना मारण्यात आलं. मी विचारणार आहे मुख्यमंत्र्याला, मुख्यमंत्र्याने म्हणलं दोन महिन्यात मी फाशी द्यायला लावला. मुख्यमंत्री साहेब, त्या पीडिताच्या पालकांनी मुलाखत दिली, पावणे दोन वर्षानंतर फास्ट ट्रॅक कोर्टाने निर्णय दिला, पण तो आता हायकोर्टात जाणार, सुप्रीम कोर्टात जाणार, राष्ट्रपतीकडे जायचा अर्ज मागणार. मग कधी आम्हाला न्याय मिळणार? त्या श्रद्धा वालावडकरच्या वडिलांनी आज मुलाखत दिली, त्याने म्हणलं माझ्या मुलीचे तुकडे तुकडे केले, अजूनही त्या मुलीचं हाड मला मिळालेलं नाही. दोन वर्ष झालेला तो वडील दारोदारी फिरू लागलेला, माझ्या मुलीला न्याय द्या. मला सांगा, साडेतीन वर्षाची मुलगी, चार वर्षाची मुलगी, बदलापूरच्या जनतेने बंडच केला आणि जेवढ्या लाठ्या तुम्ही मारलात, जेवढ्या लोकांना हात घालणार, तेवढ्या खुर्च्या जनता तुमची काढून घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही, याद राखा. भविष्य काळ तुम्हाला सोडणार नाहीये. अरे बदलापूर घडल्या बरोबर अंबरनाथ घडलं, नाशिक घडलं, अकोला घडलं, कोल्हापूर घडलं. आमच्या मुली सुरक्षित नाही, महिला सुरक्षित नाही. मी विचारणार आहे, पोलीस असताना त्या कलकत्त्याच्या मेडिकल कॉलेजमध्ये सात हजार गुंड घुसतात, सगळे पुरावा नष्ट करतात. रात्री तीन वाजता तिचा आई आणि बाप म्हणतात माझ्या मुलीचं प्रेत दाखवा, प्रेत कुठं आहे?
प्रेत दाखवायला पोलीस तयार नाहीये. सुप्रीम कोर्टाने म्हणलं तीस वर्षापासून मी असं राज्य बघितलेलं नाहीये. आणि काल कोणीतरी हायकोर्टात गेला आणि हायकोर्टाने म्हणायला सुरुवात केलं, तुम्हाला बंद करता येत नाही, रस्ते अडवता येत नाही, तुम्हाला मोर्चे काढता येत नाही. आम्ही दमाने घेऊ लागलो. बाबासाहेबांनी आम्हाला घटना दिलेला, त्या घटनेमध्ये मूलभूत अधिकार अन्यायाविरुद्ध लढा हे बाबासाहेबांनी आम्हाला दिलेला अधिकार आहे. आज हायकोर्टाने निर्णय दिला नाही तर या ठिकाणी दहा हजार महिला बसलेले दिसले असते तुम्हाला, दहा हजार महिला. ज्या वेळेला आम्ही महिलांना ही गोष्ट सांगितली त्या डोळ्यामधून पाणी काढत होते. एकही गाडी रस्त्यावर चालली नसती. इतकं भयानक सोलापूर बंद, महाराष्ट्र बंद झाला असता. पण सरकारचं काम आहे पोलिसाचा आधार घ्यायचं, हायकोर्टाचा आधार घ्यायचं. अरे छत्रपती शिवाजी महाराजचं नाव तुम्ही घेता, तुम्हाला अधिकार आहे का? महाराजा पुढे अशी घटना घडली असती तर एका क्षणात निर्णय देणारे आमचे महाराज, आणि त्या महाराजाची शपथ घेऊन तुम्ही मुख्यमंत्री झालात आणि सांगायला सुरुवात केलात की मी नाही देणार. अरे दीड हजाराने काय होणार आहे? पन्नास रुपये नाही आहेत. आम्ही समजू शकलो असतो या देशाचे माजी नेते, आमचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी म्हणलं मी महिलाला एक लाख देणार आणि तुम्ही म्हणू लागला दीड हजार. किती वर्षाला झाले? अठरा हजार. काय करायचं ते अठरा हजार घेऊन? म्हणून कितीही गोष्ट द्या, आमचे मुख्यमंत्री तर येणार आहेत, कोट्यावधी रुपये खर्च करून ओम मैदानावर येणार आहे. महाविकास आघाडीच्या लोकांना माझी विनंती राहणार आहे, गणपती नंतर आपण पन्नास हजार महिलाचा मेळावा त्या ओम मैदानावर घेऊन मुख्यमंत्र्याला चॅलेंज महाविकास आघाडी दिल्याशिवाय राहणार नाही.
घराघरामधून हा निषेध व्हायला पाहिजे. दलित सुरक्षित नाही, आदिवासी सुरक्षित नाही, शेतकरी सुरक्षित नाहीये, कामगार सुरक्षित नाहीये, मध्यम वर्ग सुरक्षित नाहीये, फक्त सुरक्षित अदानी आणि अंबानी आहे. कधी विचार केला? अंबानीचं लग्न पत्रिका मी मुंबईमध्ये एका मंत्र्याकडे गेलो, मंत्र्याने म्हणलं माझ्याकडे लग्न पत्रिका आलेली आहे. त्या मंत्र्याला म्हणलं थोडं ते लग्न पत्रिका दाखव रे राजा. ते कसं दाखवणार, सोनं आणि चांदी लागलेला आहे. एका लग्न पत्रिकेचं किंमत सात लाख. आणि आमच्या महिलेला मंगळसूत्र देणं या सत्तर ऐंशी हजार सोन्यामुळं आम्हाला शक्य होईना. ही परिस्थिती आम्हाला बदलायची आहे. नुसतं खुर्ची बदलण्याकरता हा संघर्ष नाही आहे, आम्हाला परिवर्तन घडवायचं आहे. नामदार शरद पवार, मी तासभर बसलो त्यांच्याकडे, त्यांनी मला सांगितलं, मास्तर आपल्याला नुसतं सरकार बदलायचं नाही, खरं महाराष्ट्र आपल्याला घडवून दाखवायचा. कारण सगळ्यात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रात चालू. शेतकऱ्याला कर्ज माफ करता येत नाही यांना, पण या देशातल्या बावीस भांडवलदार, अदानी असो अंबानी असो, सोळा लाख कोटी रुपये माफ, शेतकऱ्याला एक रुपये. शेतकरी म्हणतो माझ्या मालाला भाव मिळेना, तो येडा झाला, आत्महत्या करू लागला, जगायचं साधन नाही, त्याच्या मालाला भाव नाही, वर्ण जीएसटीचा दणका, काही घ्या जीएसटी, कुठेही जा जीएसटी, अशी भयानक परिस्थिती या देशामध्ये निर्माण झालेला आहे. म्हणून आमच्या नेत्यांनी सांगितलं, मी रात्री साडे नऊला निर्णय घेतला, चेतनला विचारलं होतं मी, पण आता सगळ्यांनी निर्णय घेतला, एकजुटीनं निर्णय घेणं आपलं काम आहे. आणि जो राग असेल ते राग मतपेटीमधून तुम्ही दाखवा अशी तुम्हाला माझी विनंती आहे. आणि असा राग दाखवा या युतीवाल्यांना रस्त्यापुढे उभं राहणं मुश्किल झालं पाहिजे, असं लढा तुम्ही करा. महाविकास आघाडीच्या वतीनं सगळ्या पुढाऱ्यांचं, कार्यकर्त्याचं अभिनंदन करून अशीच आपण लढाई लढूया. एक पाच मिनिटं घोषणा होईल, सगळे उभा राहा, आपण निषेधाच्या घोषणा देऊन कार्यक्रम संपवू आपण.
बोलणार आहे मी. मी बोलणार आहे.